नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, हा व्हिडिओ यायला जरा उशीरच झालाय, कारण कसं मध्ये हळद होती, लग्न होतं आणि लग्नाचे आणि त्याचे व्हिडिओ एडिट करता करता मला बराच वेळ गेला. मंडळी, आज मी माझ्या पहिल्या प्रमोशनच्या शूटसाठी चालले होते. दादू आणि तुरुबाळाला त्यांच्या आजोबांपाशी सोडलं होतं. तुरुबाळाला तिची आणि दादूची काळजी घ्यायला सांगून आम्ही पुढे निघालो. हे माझं पहिलंच प्रमोशनचं शूट होतं. मारुतीरायांचं दर्शन घेऊनच मला माझ्या या नवीन कामाला सुरुवात करायची होती. मग काय, आम्ही आधी गावात जाऊन मारुतीरायांचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. रस्त्याने जात असताना आम्हाला वाटेतच अर्ध नर नारेश्वरी भेटले. त्यांचा आशीर्वाद पण फार मोलाचा असतो बरं का. तसं ते आम्हाला नेहमीच भेटत असतात. मी त्यांना म्हटलं, आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये घेणार आहे बरं का. त्यांना फार आनंद झाला. त्या नेहमीच माझे व्हिडिओ बघत असतात आणि माझं कौतुक पण करत असतात. असंच गप्पा मारत मारत आम्ही कधी शूटच्या ठिकाणी पोहोचलो मला कळालं पण नाही. तिथे गेल्यानंतर त्या दादांना जरासं समजावून सांगितलं, त्यांच्यासोबत चर्चा केली की आजची रील आपल्याला कशी करायची आहे, काय डायलॉग्स वगैरे आहेत ते असं. तर सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आम्ही रील काढायला सुरुवात केली. तृप्तीचे पप्पा कसं पहिल्यांदाच असं ऍक्टिंग वगैरे करत होती, तर थोडंसं आमचा हसी मजाक झाला.
काय म्हणलं सासूबाई? माझ्या बायकोला काय?
<laughs> म्हणजे ते राहू दे तसंच. ज्या घरामध्ये आम्ही शूटसाठी गेलेलो होतो त्या ठिकाणी एक आजोबा होते. आमचं काम आवरल्यानंतर मी आजोबांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही पुढच्या कामासाठी निघालो. आम्ही परत एकदा दुकानामध्ये आलो, कारण पुढचं राहिलेलं जे शूटिंग होतं ते आमचं आता परत दुकानामध्येच होणार होतं. तर मध्ये मध्ये चुकत मुकत रिटेक करत करत कसं बसं आम्ही आमचं शूट संपवलं बाई एकदाचं. व्हिडिओ शूट करत असताना ज्या काही आमच्याकडून चुका झाल्या त्या आठवून आम्ही बराच वेळ हसत होतो. आम्ही आमच्या ऍक्टिंगलाच हसत होतो, <laughs> खास करून तृप्तीच्या पप्पांना. मंडळी, खरंच रील इतकी छान झाली होती ना, मला वाटलं नव्हतं तुम्हाला सगळ्यांना ती रील एवढी आवडेल म्हणून. मंडळी, तुमची अशीच साथ मला कायम पाहिजे आहे. तुमच्या एका कमेंटमुळे आणि लाईकमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं. माझ्यात काम करायची अजून ऊर्जा निर्माण होते. मंडळी, मला वाटलं नव्हतं ही रील एवढी व्हायरल होईल म्हणून. अहो, आपल्या यूट्यूबवरतीच ही रील जवळजवळ पाच लाखापेक्षा जास्त मंडळींनी बघितली आहे आणि मला इतका आनंद झालाय. इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती तर विचारायचंच नाही, भरपूर व्हायरल गेली आणि सगळ्या मंडळींना इतकी रील आवडली आहे की बस विचारता सोय नाही. मंडळी, तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप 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 आभार. मंडळी, मला आज माझं पहिलं मानधन म्हणजेच माझ्या कामाचा पहिला पगार मिळालाय. माझा आनंद गगनात मावत नव्हता. मी इतकी खुश होते, काय सांगू तुम्हाला. खरंच खूप छान वाटलं मला.
मंडळी, मी तर फारच खुश होते. ही रील तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघितली की नाही बघितली? तसंच मंडळी, आपली यूट्यूब फॅमिली जी आहे ती आता दहा हजार लोकांची कंप्लीट झाली आहे. हीच फॅमिली आता आपल्याला एक लाख जणांची कंप्लीट करायची आहे. तर त्यासाठी ज्या मंडळींनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी पटापट आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. म्हणजे कसं आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.